मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, त्याबरोबर कोवळी देठं पण कोथिंबीरची घातलीत आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण करून घेतलं. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलं, 1 चमचा शहाजिरे घातलं. शहाजिरे नसेल तर साधं जिरं घातलं तरी चालेल. जिरं चांगलं फुलल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा थोडा जास्त घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा लालसर होईपर्यंत परतून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जे ताजं हिरवं वाटण करून घेतलं आहे ते घातलं. हिरवं वाटणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. बघा, परतून झालेले, मस्त तेल सुटू लागले. त्यानंतर हिरवा ताजा वाटाणा घातला, तो देखील 2 ते 3 मिनटं चांगला परतून घेतला. आता वाटाणा परतून झालेला आहे. वाटाणा चांगला परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा बिर्याणी मसाला, हे सगळे पावडर मसाले जे घातलेत ते देखील 2 ते 3 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले आहेत. त्यानंतर तांदूळ घालायचा आहे. जेवढा वाटाणा घेतला आहे तेवढेच तांदूळ घेतले आहेत. तर तांदूळ तुम्ही कोणताही घ्या, मी तर अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. तो मी 30 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. त्यामुळे काय होतं, तांदूळ जास्त लवकर शिजला जातो आणि भात पण छान असा मोकळा सुटसुटीत होतो. आता 2 ते 3 मिनटं हा तांदूळ पण चांगला परतून घ्यायचा हलक्या हाताने, नाहीतर अख्खा तांदूळ आहे तो मोडला जाईल आणि भिजवलेला पण आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कोणताही तांदूळ वापरलात तरी देखील वाटाण्याचा भात खूप छान होतो. आता जेवढे तांदूळ घातलेत तेवढंच पाणी घातलं आहे आणि पाणी मी थंडच घातलं आहे, गरम घातलात तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा साजूक तूप घालायचं वरून, मस्त स्वाद येतो आणि चव पण छान लागते. अर्धा लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घातल्यामुळे सुद्धा भात छान असा सुटसुटीत होतो. लिंबाचा रस घातल्यानंतर चांगलंच हे मिसळून घ्यायचं. आपण इथे थंड पाणी घातलं आहे, त्यामुळे पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची. त्यानंतर कुकर झाकण लावून घेतलं. त्यानंतर वरती शिट्टी लावायची आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकरच्या 2 शिट्ट्या मीडियम गॅसवर करून घ्यायच्या, जास्त शिट्ट्या करायच्या नाही आहेत, नाहीतर भात एकदम मऊ होईल, मोकळा होणार नाही. तर 2 शिट्ट्या करून झाल्यात. कुकरची वाफ देखील गेली आहे. कुकरचं झाकण उघडून बघितलं, भात आपला रेडी आहे. जेव्हा आपण कुकरमध्ये भात करतो तेव्हा वाटाणे सगळे वरती येतात, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वरतून तुम्हाला अजून साजूक तूप घालायचं तर टाकू शकता किंवा खाताना तुम्ही साजूक तूप घालून खाऊ शकता. मस्त असा चमचमीत असा साधा सोपा वाटाण्याचा भात कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.